हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्री. तर पूजेचा व्हिडिओ थोडा लेटच येणार आहे, म्हणजे दोन दिवस नंतर येणार, कारण की एवढा टाईम नाही एडिटिंग करण्यासाठी. तर आज म्हटलं आपण महाशिवरात्री आहे तर छानशी अशी पूजा करूया आणि तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करूया. तर इथं ना मी आता पूजेची तयारी करून घेत आहे. आज भगवान शंकरांची मला छान अशी पूजा करायची आहे आणि इथे मी फुलं आणलेले बाजारामधून. तर त्याआधी मी सर्व देवाचे भांडे आणि देव क्लीन करून ठेवलेले, कारण की कोणतीही पूजा करताना भांडे आणि देव जर स्वच्छ असले ना तर मन पण त्यामध्ये लागतं. तर मला पूजेसाठी काय काय लागतं ते मी सर्व एका ताटामध्ये काढून ठेवते. मला एवढे फुलं लागत होते, त्यात मग पांढरे, कारण की आज आपल्याला जास्त पांढरंच वापरायचं आहे, कारण की महादेवांना पांढरं म्हणजे वस्त्र म्हणा किंवा मग फुलं म्हणा, पांढरी कोणतीही वस्तू त्यांना खूप आवडते. त्याच्यासाठी मग पूजेमध्ये जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचा वापर करायचा. त्यानंतर मग मी हे गुलाबाचे पण फुलं आणलेले आणि गुलाब म्हणजे पूजेमध्ये आपण जेव्हा गुलाबाचं फुल वापरतो ना तर खूप सुंदर पूजा दिसते. म्हणजे एक पूजेमध्ये चार चांद लागतात ना, तर तसाच प्रकार. फुलांच्या साईडने ज्या पाकळ्या होत्या ना एक्स्ट्रा, तर त्या मी अशा काढून घेतलेल्या, कारण की मग पूजेमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो, फेकून नाही द्यायच्या. तर त्याआधी मी ते काढून ठेवलेल्या आणि जेवढे मला फुलं लागतात गुलाबाचे तर तेवढे पण मी काढून घेतलेले. त्यानंतर मग गजरा आणलेला, कारण की आज शुक्रवार पण होता. शुक्रवारच्या दिवशी जो आपला मंगल कलश असतो तर त्याला आपण गजरा व्हायचा. कलशातलं पाणी आणि नारळ जर आपल्याला चेंज करायचं असलं तर आपण पौर्णिमेला करतो. त्यानंतर मग जर खूपच खराब झालेला तर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी चेंज करू शकता नारळ. त्यानंतर मग कलशाला लावायला पानं आपण शुक्रवारी लावायची त्याला पानं आणि मंगळवारी. तर मंगल कलशाची पूजा पण करायची होती, त्यासाठी मी गजरा आणलेला, तर एक्स्ट्रा आणलेला थोडा मी, कारण की महादेवांची पूजा होती तर मग पांढरं आपल्याला जास्तीत जास्त वापरायचं, त्यासाठी मी गजऱ्याचा पण वापर करणार आहे. त्यानंतर मग बेल, तर बेल खूप महत्त्वाचा असतो महादेवांच्या पूजेमध्ये, तर बेल मी खूप जास्त आणलेला पण एवढासाच चांगला निघलेला. आणि हे बघा बेलाचं पान म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीचं आहे आणि जसं हर्ट असतं ना तर तशाच प्रकारे ते पान आहे.
तर इथे आता देवाऱ्यातल्या देवांची पूजा करून घेतलेली आधी, त्यानंतर मग महादेवांचा आता अभिषेक करणार आहे मी दुधाने. तर आपण दही, दूध, मध, तूप हे मिक्स करूनसुद्धा म्हणजे पंचामृताने सुद्धा आपण अभिषेक करू शकतो, पण मी कच्च्या दुधानेच इथे अभिषेक करत आहे. तर अभिषेक झाल्यानंतर परत आपल्याला पाण्याने, शुद्ध पाण्याने पण अभिषेक करायचा आहे. तर इथे पाण्याने अभिषेक चालू आहे. त्यानंतर मग परत आपल्याला त्यानंतर मग चंदन अभिषेक मी करत आहे इथे. त्यांना चंदन खूप आवडतं कारण की ते थंड असतं. महादेवांना थंड पदार्थ, थंड वस्तू खूप आवडतात. त्यांना फक्त पाण्याचा पण आपण अभिषेक केला ना तर ते खूप प्रसन्न होतात. त्यानंतर मग आता मी शुद्ध पाण्याचा परत इथे अभिषेक करत आहे. त्यानंतर मग जो अभिषेक केलेला आहे ना तर ते मी साईडला काढलं. त्यानंतर परत ताट धुवून घेतलेलं. तर इथे आता मी गळती लावणार आहे. तर गळती लावताना आपण मग रुद्र अभिषेक पण करू शकतो. ज्यांना करायचा असला त्यांनी दर सोमवारी रुद्राभिषेक नक्कीच करत जा. तर मी इथे रुद्राभिषेक नाही केलेला, फक्त साधा पाण्याचा अभिषेक इथे म्हणजे गळती लावलेली मी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा मी जप करत होते. तर हा अभिषेक होईपर्यंत आपण रुद्र अभिषेकसुद्धा करू शकतो किंवा मग एकशे आठ वेळा आपण महादेवांचा मंत्र पण म्हणू शकतो. तर पाणी संपलं तर मी परत परत पाणी टाकत होते आणि जप सुरूच होता. तर अभिषेक आता इथे झालेला पूर्ण. त्या त्यानंतर मग पुढची पूजा सुरू करत आहे. तर इथे छोटंसं जो चौरंग होता माझ्याकडे तो ठेवला. त्यानंतर एक तामण ठेवलेलं. त्यानंतर महादेवांना चंदन लावलेलं. त्यानंतर मग भस्म अर्पण केलेला. तर त्यांचा साधं भोळाचा शृंगार असतो, त्यांना चंदन, विभूती किंवा मग भस्म आवडतो. त्यानंतर मग बेलपत्र आवडतं. तर इथे आता मी काय सेवा करत आहे, भगवान शंकरांची एकशे आठ जी नावं आहेत ना नित्यसेवेमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर एका नावाला एक बेलपत्र आपल्याला वाहायचं असतं. तर माझ्याकडे एवढे बल बेलपत्र नव्हते, तर जेवढे काही होते तेवढे मी वाहलेले आहेत नाव घेऊन. त्यानंतर मग मी तशीच सेवा केलेली. तर इथे आता पूर्ण सेवा पण करून घेतलेली मी. एकशे आठ नावांनी बेल वाहला. त्यानंतर मग जे स्तोत्रमंत्र असतात महादेवांचे ते मी म्हटलेले. त्यानंतर मग मला असं वाटलं की आपण पूजा थोडी चांगली दिसण्यासाठी काहीतरी करूया. तर मी बेल काढून घेतलेला. दहा मिनटं मी तशीच पूजा ठेवली. त्यानंतर बेल उचलला आहे. तर बेल म्हटलं आपण छान प्रकारे असं लावूया, थोडंसं डेकोरेशन. तर एक बेलपान मी महादेवांच्या पिंटीवर ठेवलं. त्यानंतर मग माझ्याकडे जे गुलाबाच्या पाकळ्या होत्या ना तर त्या अशा मी खाली टाकलेल्या. त्यानंतर जो गजरा होता तर तो मी महादेवांच्या चरणाशी असा ठेवलेला. तर मी जसं जसं डोक्यात येत होतं तसं तसं मी करत होते. तर हे काही म्हणजे आधीच मी ठरवत नाही, पूजा करतानाच डोक्यात काही ना काही सुरू असतं.
तर देवांना साधं भोळंच आवडत असतं. त्यांना तुम्ही एक वस्तू जरी कमी केली ना पूजेमध्ये तर त्याने फरक पडत नाही. ते पूजेतलं साहित्य कधीच बघत नाही, ते तुमचं मन बघतात. तुम्ही सेवा किती मनापासून करता तर ते तेच बघत असतात. पण आपलं मन असतं की आपल्याला काही ना काही डेकोरेशन म्हणजे वाटतं, मन मानत नाही. ही आपली आवड असते की आपल्याला कोणतंही काम करताना आपण ते परफेक्ट करतो. म्हणजे बाई तशीच असते, बाईला कोणतंही काम परफेक्टच पाहिजे असतं. म्हणजे ओबडधोबड केलेलं मनाला पटत नाही कुठेतरी आणि कोणाच्या हातचं पण आपल्याला पटत नाही. आणि पूजा करताना तासन तास त्या पूजेमध्ये जातात तरी माझं चालूच असतं की असं लावूया तसं लावूया. तर मला खूप आवडतं पूजा करायला आणि त्यात मग असं फुलाचं डेकोरेशन करण्यासाठी. आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर माझं असं असतंच की दिवसभर मी पूजेकडेच बघत असते, म्हणजे काम करताना परत मंदिराकडे जाते आणि पूजालाच बघत असते. खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये अशा प्रकारे आपण पूजा वगैरे करतो ना तेव्हा. तर इथे आता पूजा पूर्ण माझी झालेली आहे. जे काही डेकोरेशन करायचं ते केलं. त्यानंतर दुधाचा आणि खडी साखर मी नैवेद्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे आता सेवा करत आहे. तर सेवेमध्ये आपल्याला काय काय सेवा करायच्या महादेवांच्या, तर तुम्ही एकशे आठ त्यांची नावं आहेत नित्यसेवेमध्ये, ती तुम्ही म्हणू शकता. किंवा मग महामृत्युंजय कवच आहे, त्यानंतर मग द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे, शिवकवच आहे. तर ह्या सेवा तुम्ही सोमवारी किंवा मग अशा काही महादेवांच्या पूजा आपण करतो तर तेव्हा तुम्ही करू शकता. त्यानंतर मग महादेवांना आवडती सेवा म्हणजे रुद्र अभिषेक आहे. आज महाशिवरात्रीची जी पूजा केलेली मी तुमच्यासोबत ती शेअर केली. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून तुम्ही सांगा. तर परवाच्या व्हिडिओवरती दोन कमेंट अशा आल्या होत्या की तर एका ताईंचा असा प्रश्न होता की ताई माझे पाय खूप दुखतात आणि त्यावरती आम्ही खूप उपचार घेतले पण मला काहीही फरक पडलेला नाही, तर तुम्ही दादांकडून आरोग्यसेवा घ्या आणि तुम्हाला जर अर्थरायटिस असेल ना तर त्यावरती पण सेवा आहे, म्हणजे वात, तर वातावरती पण खूप छान अशी सेवा आहे. भर भरपूर जणांनी त्यावरती सेवा घेतलेल्या आहेत वातावरती, तर त्यांना खूप छान असा फरक पडलेला आहे. एका ताईंची कंबर म्हणजे दहा ते पंधरा वर्षे झाली कंबर त्यांची दुखत होती. त्यानंतर मग दादांनी त्यांना सेवा दिली आणि म्हणजे त्यांना तीन ते चार महिन्यातच त्यांना फरक पडलेला आहे. तर त्या ताईंना खूप छान असा फरक पडलेला आहे आरोग्यसेवेने. तर तुम्ही आरोग्यसेवा पण घेऊ शकता किंवा मग तुम्हाला जर अर्थरायटिस असेल ना तर त्यावरती पण दादांकडे सेवा आहे. वरती मी नंबर देते, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि ग्रुपला जॉईन व्हा त्यानंतर मग दादांकडून सेवा घ्या. त्यानंतर परत अशी एक कमेंट आली होती की एका दादांची, तर तर त्यांनी अशी कमेंट केलेली आहे की जी आरोग्यसेवा आहे ना, मी मी थोडीफार माहिती दिली होती आरोग्यसेवेबद्दल, तर ती आरोग्यसेवा म्हणजे कशी करायची किंवा मग त्यामध्ये काय काय स्तोत्रमंत्र आहेत. तर दादा त्यामध्ये भरपूर स्तोत्रमंत्र आहे, म्हणजे मी जर सांगायला बसले ना तर तुम्हाला ते समजणार पण नाही आणि मला पण ते सांगता येणार नाही, कारण की ना खूप अवघड अवघड असे मंत्र आहेत, खूप मोठे मोठे मंत्र आहेत त्यामध्ये. मी आणि आरोग्यसेवा कशी करायची ते पण तुम्हाला समजणार नाही. सेवा घेण्यासाठी मी वरती नंबर देते, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि ग्रुपला जॉईन व्हा आणि दादांकडून ती सेवा तुम्ही घेऊ शकता. आणि सेवा घेतल्यानंतर जर तुम्हाला ती सेवा कशी करायची हे समजलं नाही तर तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छोटासाच होता, तर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.